नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसं तुम्हाला माहीत आहे की कापूस सोयाबीनला सरकारने हेक्टरी पाच हजार रुपये मदत द्यायचं ठरवलेलं आहे, तर त्यानुसार अनुदान मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी जे अनुदान तुम्हाला जर पाहिजे असेल, सोयाबीन आणि कापूसाचं जर अनुदान पाहिजे असेल तर तुमची जी ई पीक पाहणी आहे ती ई पीक पाहणीच्यानुसार तुम्हाला ते अनुदान मिळणार आहे. परंतु त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट तुम्हाला करावी लागणार आहे. जसं तुमचं पासबुक असेल किंवा आधार कार्ड असेल, हे दोन्ही डॉक्युमेंट आणि यासोबतच संमतीपत्रसुद्धा तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे जमा करायचं आहे, तरच हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता संमतीपत्राचा जो फॉर्मॅट आहे अशा पद्धतीने हे संमतीपत्र आहे मित्रांनो. या संमतीपत्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, संमतीपत्रामध्ये ज्या गोष्टी दिसतात तुम्हाला, तुमचं नाव असेल इंग्रजीतून मराठीतून दोन्ही ठिकाणून तुमचं नाव टाकायचं आहे, आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि अर्जदाराची सही व नाव सुद्धा लिहायचं आहे. आणि हे जे सर्व डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेत मित्रांनो, हे कोणकोणते डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेत, आधार कार्ड, बँक पासबुक आणि हे संमतीपत्र हे तुम्हाला कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करायचं आहे, तरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो, अन्यथा तुम्हाला अनुदान मिळणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.